गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थाच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. रत्नागिरी जिल्ह्याला अंमली पदार्थापासून मुक्त ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी शहर परिसरात गस्त केली असता आठवडा बाजारात एका अर्धवट बांधलेल्या शेडमध्ये एका संशयास्पद व्यक्तीला त्यांनी पाहिलं. चौकशी केली असता या व्यक्तीनं उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तीनं आपलं नाव नंदादीप नामदेव वाघदरे, वय एकोणतीस, राहणार लांजा असं सांगितलं. पोलिसांनी नंदादीप वाघदरे याच्याकडील सॅकची तपासणी केली असता त्यात दोन पाकिटं आढळली. त्या पाकिटांमध्ये चार किलो वजनाचा गांजा होता. पोलिसांनी एकूण दोन लाख चाळीस हजार शंभर रुपये किमतीचा हा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त केला. नंदादीप नामदेव वाघदरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याविरुद्ध रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक श्री महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संदीप ओगले आणि इतर पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा समावेश होता. पोलीस हवालदार प्रवीण खांबे, शांताराम झोरे, गणेश सावंत, नितीन डोमणे, सत्यजित दरेकर आणि बाळू पालकर, तसंच चालक police constable Atul Kamble, police हवालदार अमित कदम, चालक पोलीस कॉन्स्टेबल दत्ता कांबळे यांचा समावेश होता. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.